नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे मी इकडे घरी, बघू शकता इकडे आज घरी आहे ते आमच्यासमोर मामा बसलेत आणि मी पण चेअरवर बसलो आहे मस्त. तर आज संडे आहे, चौदा तारीख, आज चौदा चार. मोठी बहीण आहे माझ्यानंतर सेकंड नंबर पूजा, तर तिच्या चहापाणी आहे. तर आपण चहापाण्याचा हा छोटासा ब्लॉग असणार आहे आपला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघून राहा. गावची चहापाणी वेगळी असते आणि मुंबईत चहापाण्याचा कार्यक्रम हा वेगळा असतो. तर थोडं वेगळे पण तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहे आपल्या या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता पूर्ण व्हिडिओ बघूया आपण.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मी गणपत कांबळे, मुलगीचे वडील. तर बाकीला मी हे सांगतो की मी चिपळूण बामणोली गावातून मागच्या टायमाला आमच्याकडे पाहुणे येऊन गेले होते. तर मुलगीच्या संदर्भात तर त्यांना आम्ही समोर समोर बोलवलं होतं ते ते आले होते आणि त्यांना आम्ही होकार दिला.
तर जिथे जुळत आहेत तेवढं तरी आपण एकामेकाची माहिती करून घेतलेली बरं.
हां, बरोबर.
स्पेशली तुम्ही चिपळूण तालुका आणि आणि आम्ही गुहागर तसं बॉर्डरच आहे, बॉर्डरच आहे.
चिपळूण आणि गुहागर बॉर्डर बरोबर.
म्हणजे बामणोली गाव हे तसं गुहागर तालुक्याच्या आणि चिपळूणच्या बॉर्डरवर आहे.
हां,
एक म्हणजे आम्ही भावकीची आमची जवळजवळ एक दहा पंधरा घरांची भावकी आहे. अजून तरी आम्ही रिलेशन घरं लांब लांब आहेत पण रिलेशन मेंटेन केलं आहे. कधी लग्न, कसा साखरपुडा, कशा पद्धतीने घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्राथमिक बेसवर आज बोलूया. नंतर नंतर आपण प्राप्त परिस्थितीप्रमाणे एकामेकाच्या संपर्कात राहू.
बरोबर.
आणि एक आनंद वाटतो की चांगल्या कामासाठी आपण आज या.
हा आपला स्वप्नील मुळे, हा नवरा मुलगा आहे, त्याची आई.
ओके, नमस्कार.
वडील हल्लीच वारले, एक दोन महिने झाले असतील.
दोन महिने झाले.
ही मोठी बहीण याची, ही तीन नंबर, ही तिघी बहिणी, हे इकडे जावई आहे, एक दोन जावई आहे.
एक तो शिर्डीला गेलाय, आमचा मुलगा तो शिर्डीला गेलाय, तो शिर्डीला पायवारीला गेला, तिथे जावं आहेत.
हा, एक जण शिर्डीला गेला. अच्छा, मी मुलाचा मामा प्रवीण खेडेकर.
मामा आहेत हे.
इकडची थोडीशी ओळख करून दे. असं
तर जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड मोठा रस्ता झालाय, मेट्रोचं काम चालू आहे.
आपल्याला वर तोंड करून विचारावं लागेल, म्हणून बसू दे असं हां, विचार तुम्ही तुम्हाला काय विचारायचं
आई बोला ना, नाव विचारा ना.
नाव विचार.
ना मोनी आहे काय?
नाव विचारा, शिक्षण विचारा.
मोनी आहे काय?
नंतर चालून पण दाखवतो बघा.
बरोबर, पहिल्यांदा बोलतात ना, मोनी नाही ना मुलगी. विचारा.
आई तू जवळ बस, तू विचार ना.
आई माझी ओळख आहे.
वरतीच राहिलं तर काय नाही सवाल, तू वरती राहिलं.
नाही, लांबून विचारा, म्हणजे बहिरी पण नाही ना ते पण लक्षात येईल ना. जवळून विचारल्यानंतर मग एक बाजू मोकळी होईल.
तिकडे आमच्या दादा आहे.
हा, नाव सांग ना बाळा तुझं. अच्छा, सर्व्हिसला कुठे आहे? ओके. तुमचं आता जे अं, त्यांच्या ताईं थ्रू जमलेलं आहे, तुम्हाला दोघांना म- मंजूर आहे ना? पसंती वगैरे झालेली आहे. मुलगा कुठे राहतो माहिती आहे ना? लोकेशनला शिवडिगलीला चाळीमध्ये रूम आहे वगैरे सांगितलं असेल ना? ओके. तिथे फॉर्मॅलिटीज आहे, बाकी तुम्ही पसंती केली आहे सर्व गोष्टी, पण मोठे वडीलधारे जे बसलेत, जे आई समान आहे, ते आई तिची आहे, त्याप्रमाणे सर्व प्रश्न विचारायला असं.
हां, तसं शिक्षण वगैरे विचारा, शिक्षण काय तुमचं?
हां, शिक्षण पण तुम्हाला दोघांना पण मंजूर आहे ना स्वप्नील?
हो
उद्या मग अ, असा विषय नको काय, तुमच्या मंजुरीनुसार आम्ही लोक एकत्र आलो, बरोबर ना?
हो, बरोबर.
नक्की नक्की नक्की.
हां, असं.
अं, तुझ्यासाठी अजून एक सांगतो, अं, वडील आताच ऑफ झालेले आहेत, सगळी जबाबदारी त्यांच्यावर आहे. अं, आई बाकी सगळे नातेवाईकांच्या जोरावरती आता थोडीशी हिंमत करून बोलतो. आईला सावरायचा रोल तुमचा दोघांचा राहणार, कारण अं, त्याने जे डिसिजन घेतलं की आपल्या नियमाप्रमाणे मग परत तीन वर्ष लग्न करायला नाही किंवा आणि कधी कधी असं असतं की योग असतात ते काय आपण अं, टाळू शकत नाही.
हो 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 बरोबर.
त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला या गोष्टीचा. त्यांच्याकडे बघून अं, जाणवतं म्हणजे मुलगा कसा आहे सगळा
हो.
हो,
साहजिकच लक्षात येतं.
तू पाणी घे.
या खुर्चीवर बसतो की ह्या बाजूला बसतो? हा.
हा, ते तिकडे आणि चहा घेऊन ये का माझ्या. हां, तू हां तू आम्ही काय हां,
चालेल,
हा, ते ह्या बाजूला बसतो.
अच्छा, तू तिकडे बस. म्हणजे तो चहा दिल्यानंतर मग तिकडे बसेल.
बस बस.
हां हा,
ये बाई
थांबा, कुंकवाचं द्या जरा पटकन आणले. कुंकाचे कुंकू आले.
आण आण चहा घेऊन ये.
आहे आहे, ते चालेल.
दे त्या- त्याच्या हातात दे, त्याच्या हातात दे. हां, दे त्यांना त्यांना चहा.
चार चार तर फोटो काढा. चार फोटो काढला का?
ही पहिली चाय, परत कुठं चहा नाही बघायची.
नाही जरा ताट आधी पंचफळ दे.
दे त्यांना. हा, जा.
एकदम द्यायला होतं.
चहा प्यायले पण जाऊ द्या ते.
मला माहिती होतं ना.
एक एक मिनिट, एक मिनिट.
चला बाकीच्यांना पण द्या सर्वांना बसलेल्यांना.
हां.
हां.
हा, जा तो. त्यांना एक काम करा आता.
अच्छा,
हा, तुम्ही जो मिठाईचा पुडा आणताय ना, तो तिच्या हातात द्या.
कपाळाला लावायचं.
हा ते सारिका त्याच्या हातात.
पंचफळ पंचफळ. ताई जरा ती पंचफळ काढा नंतर.
हा दिला दिला.
हा तिलाच लावा.
द्या ती.
नंतर देते.
काय करायचं?
पकडाव.
त्यांचा विधी करायचा आधी की खाऊ दे सर्व.
नाही, तुम्ही चालू करा,
आता हे चालू होते.
हा.
बाकीच्यांनी चालू करा तुम्ही.
घेता घेता.
बाहेर पण माणसं बस. दीपक इकडे होय, इकडे बघ. तो आलाच आहे वाटलं पाहिजे. हसतायत सगळे. हा कोणाचा आहे? खेळतोय.
अबे काय रे?
हा कोणाचा आहे? खेळतोय.
अबे काय रे?
बरोबर काढ. एच डी दिसलं.
पाहिजे फोटो इथं.
बॉक्सच द्या, बॉक्सच द्या फक्त, ताट नको.
संध्या संध्या ए, चौकीच्या दिवा लाव ना एक.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो.
तेच मी सांगितलं.
थांबा, थांब, आहे लावा.
दिवा लाव.
उभा
तिकडून फिरवा, तिकडून घेतला मग.
ते उभे राहा.
हां, बस बस बस.
बस बस बस, इथेच बस बस नको बाहेर इथेच. हा हा, तुझ्या आशीर्वादाने सर्व जमलंय ना.
हो, सगळं निर्विघ्नपणे पार पडू दे.
त्यांचा कार्य सम्राट
हा.
दे तांदूळ इकडे.
जरा आवाज.
बस, चला. आता तुमच्या देवाच्या पाया
आता इकडे तांदूळ वरून इथे पाय तांदूळ
हे तांदूळ याच्यावर
अक्षता घ्या हातामध्ये. हा.
तांदूळ टाक.
तुझ्या आईच्या पड नंतर त्यांच्या
त्या आईच्या पण नंतर त्यांच्या आईच्या.
देवाचं आपलं नाव घेऊन नमस्कार करा.
हा, जाऊ जाऊ.
आईच्या पाय.
तुम्ही तुम्ही उभे राहा म्हणजे पाया पडत ना.
तुझ्या आईच्या पाया पड.
तू इथं येतो बाहेर.
इकडे पूजा एक पाय पडली ना त्यांना इकडे मध्ये
हो, इकडे इकडे.
नाही नाही, पडू ना, कशाला.
इथे इथे पुढे, इथे पुढे.
युवा आहे युवा.
बस.
बस बस, चालेल, बस पाया पाय.
आई वडिलांच्या, हा, त्या काकांच्या.
त्यांच्या आई बाबा.
तुम्ही उभे राहा.
त्यांच्या आई वडील,
इकडे.
इथे.
उभे राहा, नमस्कार. तुम्ही पण आहे का? आई उभे राहा. तुमच्या, हा, त्यांच्याकडे आहे.
आता मामा मामा
मामा आहेत ना, मामा.
तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा.
त्यांचे मामा.
मामा आहेत ना.
मंदिर राहतं का?
यांचं पण दोघांचं घ्या. तुम्ही यांचं दोघांचं.
हा, नंतर आता पडवून ठेव पाया.
भालकीच्या टाकणारे
झालं.
पडा पडा आता पडा.
फोटो घ्या.
आता तुम्ही बाहेर गावी असाल तेव्हा.
हा, लवकर ये, लाजू नको. तुझा तुझा मित्र आहे बरोबर आहे, पण तो प्रोटोकॉल प्रमाणे जावई भाऊजी.
मान आहे ना तुमचा, मान आहे पाहुण्यांचा.
मुलं दिसू दे. जागा आहे.
अरे वरची गुंजाली थोडी पाय झाली.
हे पोरांना बसा इकडे, या पुढे.
एवढे फोटो लोकांचे काढायचे.
डन.